नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि महिलांसाठी खुशखबर आहे. 31 जुलै नंतर ज्या महिला भगिनींनी अर्ज केलेला होता आणि त्यांचा अर्ज मंजूर झालेला होता त्यांच्या खात्यावर आजपासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर नेमकं ते पैसे आपल्या खात्यावर आले किंवा नाही हे कसं चेक करायचं याची सुद्धा इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला आपल्या खात्यावर पैसे आले किंवा नाही तर ते कळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही लाडकी बहीण योजनेसंदर्भातील व्हिडिओ आहे तर त्याची तात्काळ माहिती आपणास मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, हा एका महिला भगिनींचा स्क्रीनशॉट आहे की त्यांना सकाळी मेसेज आलेला आहे आणि या मेसेजमध्ये सांगण्यात आलेलं आहे की यांच्या अकाउंटवर 3000 रुपये जमा झालेले आहे आणि या ठिकाणी आपल्याला तारीख पण दिसत आहे 29 ऑगस्ट 2024, म्हणजे 3000 रुपये जमा झालेले आहे. तर हे 3000 रुपये कोणत्या महिला भगिनीच्या अकाउंटला जमा झालेले आहे? ज्या महिला भगिनींनी 31 जुलै नंतर फॉर्म भरलेला होता आणि त्यांचा फॉर्म मंजूर झालेला होता, त्याचबरोबर ज्यांच्या अकाउंटला आधार नंबर लिंक होता अशाच महिला भगिनींच्या अकाउंटवर हे पैसे येण्यास सुरुवात झालेले आहे. आणि हे पैसे 29 ऑगस्ट, 30 ऑगस्ट आणि शेवटची 31 ऑगस्ट, तर हे 3 दिवस सलग येणार आहे. तर त्यामुळे अनेक महिला भगिनींना अशा प्रकारचा मेसेज आला असेल तर तो मेसेज कसा चेक करायचा की आपण जो फोन नंबर दिलेला आहे तर त्या नंबरवर गव्हर्नमेंटकडून अशा प्रकारचा एक मेसेज आलेला आहे की आपल्या खात्यावर 3000 रुपये जमा झालेले आहे. तर अशा प्रकारचा मेसेज आहे तो तिथे चेक करा. आणि ज्यांना जर मेसेज आला नसेल तर त्यांनी आपला आधार ज्या बँक अकाउंट सोबत लिंक केलेला आहे तर त्या बँकमध्ये जाऊन त्या ठिकाणी चेक करायचं आहे, किंवा त्या बँकचं जर ATM जर आपल्याकडे असेल तर ATM वर जा आणि चेक करा, म्हणजे तिथे सुद्धा आपल्याला कळून येईल की आपल्या खात्यावर पैसे आले किंवा नाही. ज्या महिला भगिनींना अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे तर त्यांच्यासाठी खुशखबर आहे, परंतु ज्या महिला भगिनींना मेसेज आलेला नाही तर त्यांनी 1-2 दिवस अजून थांबा, म्हणजे 31 ऑगस्ट पर्यंत सगळ्या महिला भगिनींच्या अकाउंटला हे पैसे जमा होणार आहेत. आणि 31 ऑगस्ट नंतर आपण ATM वर जाऊन चेक करू शकता किंवा बँकेत जाऊन चेक करू शकता की आपल्या अकाउंटला हे पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही. आणि जर हे पैसे आपल्या अकाउंटला जमा झालेले नसेल तर नेमकं काय करायचं आहे तर ते पुढील व्हिडिओमध्ये आपण निश्चित सांगणार आहे, त्यामुळे चिंता करू नका, आपल्या खात्यावर निश्चित 31 ऑगस्ट पर्यंत हे पैसे जमा होतील. आणि ज्या महिला भगिनींच्या अकाउंटला हे पैसे जमा झालेले आहे आणि अशा प्रकारचे मेसेज आलेले आहे तर त्यांच्या खात्यावर हे निश्चित पैसे जमा झालेले आहे आणि त्यांचं या ठिकाणी अभिनंदन. आणि ज्या महिला भगिनींचे अजून फॉर्म अप्रूव्ह व्हायचे आहे, मंजूर व्हायचे आहे, तर त्यांना सप्टेंबरमध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 महिन्याचे मिळून 4500 रुपये जमा होणार आहे. त्यामुळे त्यांनी चिंता करण्याचं काही कारण नाही. होऊ शकतो डिले होऊ शकतो, कारण तुमचा अर्ज जो आहे तर तो मंजूर होण्यास उशीर झालेला आहे किंवा रिसबमिटचा ऑप्शन तर आलेला आहे परंतु तो मंजूर झालेला नाही. त्यामुळे जसं या पुढील 4-5 दिवसात जर मंजूर झाला तर ते पैसे सप्टेंबरमध्ये जाणार आहे. परंतु सप्टेंबरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे एकत्रित पैसे 4,500 रुपये मिळून जातील. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.